नमस्ते मी पी आय रंजित माने करमाळा पोलीस ठाणे करमाळा पोलीस ठाणे हद्दीमध्ये काल घडलेल्या रॉबरीचा जो प्रकार आहे आणि त्यात झालेलं डिटेक्शन याची माहिती मी तुम्हाला देत आहे काल दिनांक दहा सहा दोन हजार पंचवीस रोजी सदर गुन्ह्यातील फिर्यादी आहेत फिर्यादी हे ज्ञानेश्वर श्यामराव टेकाळे राहणार चिखलठाणा संभाजीनगर सध्या त्यांचा मुक्काम आहे राहुरी जिल्हा अहिल्यानगर इथं असे या व्यक्तींची चार महिन्यांपूर्वी मांढरदेवी च्या यात्रेमध्ये आपल्या करमाळा पोलीस ठाणे हद्दीमधील सविता छगन शिंदे राहणार निमगाव तालुका करमाळा यांच्याबरोबर ओळख झाली होती यांनी त्यांचा विश्वास संपादन करून त्यांना असं सा सांगितलं की आमच्याकडे अर्धा किलो सोनं आहे आणि सदर सोनं मला कमी किमतीमध्ये विकायचं आहे कारण मला सध्या शेतीच्या कामासाठी पैशांची गरज आहे असं सांगून त्यांनी त्यांना दिनांक एकोणतीस मे रोजी एकोणतीस मे रोजी त्यांना ते, आपल्या करमाळा बस स्टँड इथं बोलवून घेतलेलं होतं त्यावेळी सविता छगन शिंदे आणि छगन बिरिका शिंदे या दोन्ही आरोपींनी त्यांना एक सोन्याची खरी अंगठी आणि नद दाखवली आणि त्यांचा विश्वास संपादन केला की असं की बाबा आमच्याकडे अजून अर्धा किलो खरं सोनं आहे आणि त्या त्या सोन्याच्या आमिषाला बळी पडून यातील फिर्यादी ज्ञानेश्वर श्यामराव काळे आणि त्यांचे मित्र आहे सतीश काळे या दोघांनी मिळून दीड लाख रुपयांची पैशांची जमाजमव केली आणि ते सोने खरेदी करण्याकरिता या सविता छगन शिंदे आणि ज्ञानेश्वर शिंदे यांच्याशी संपर्कात राहिले होते मग सदर आरोप त्यांनी काल रोजी आपल्या सदर फिर्यादी हे काल रोजी काल दिनांक दहा सहा पंचवीस रोजी आपल्या करमाळा येथे आल्या असता त्यांनी त्यांना आपल्या मोटरसायकल सोबत घेऊन सोने आमच्या घरी आहे असे सांगून पांडे गावाच्या आपल्या हद्दीमधील शिवारामध्ये नेलं शिवारामध्ये नेल्यावरती तिथे अगोदरच त्यांचे साथीदार छगन बिरक्या शिंदे ज्ञानेश्वर छगन शिंदे आणि संतोष दिलीप शिंदे असे एकत्र तयार होते यांनी अचानक त्यांना झाडा झोलपडामध्ये नेऊन तिथे त्यांना शिवीगाळ ला मारहाण केली आणि ज्ञानेश्वर छगन शिंदे यांनी खिशातील चाकू दाखवून त्यांना मारण्याची धमकी देऊन त्यांच्याकडील दीड हजार दीड लाख रुपयाचं दीड लाख रुपये अं कोणतंही सुवर्ण देता रोग दीड लाख रुपयांची रक्कम लुटलेली आहे सदर गुन्ह्याचं कामगिरी ओळखून आम्ही तात्काळ सदर ठिकाणी स्टाफसह पोहोचलेला आहोत आणि सदरचे आरोपी छगन बिरक्या शिंदे ज्ञानेश्वर छगन शिंदे संतोष दिलीप शिंदे यांना बारा तासांमध्येच आम्ही अटक केलेली आहे अटक आरोपीकडून सदर गुन्ह्यात गेलेली संपूर्ण रोख रक्कम ही दीड लाख रुपये एक चा आणि अशी जप्त करण्यात आलेली आहे सदरची कामगिरी हे आम्ही आमचे पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी सर आमचे अप्पर पोलीस अधीक्षक सर श्री प्रीतम यावलकर सर उपविभागीय पोलीस अधिकारी आजी श्री अजित पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली मी पी आय रंजित माने आमचे सहाय्यक श्री शिंगारे त्यानंतर पोलीस हेड कॉन्स्टेबल आप्पा लोहार अजित उबाळे आणि त्याचबरोबर सहाय्यक पोलीस निरीक्षक आहे सपोन शिंदे त्यांचं नाव राहिलं सपोन शिंदे पोलीस स्टेशन हेड कॉन्स्टेबल नाना भराटे मनीष पवार योगेश येवले मिलिंद हांडे अर्जुन गोसावी अमोल रंदील रवी गटकुळ अनिल निमगिरे आ, पोलीस कॉन्स्टेबल फुगे त्याचप्रमाणे महिला पोलीस कॉन्स्टेबल पवार पोलीस कॉन्स्टेबल रामगुडे आणि नाईक नवरे यांनी केलेली आहे याबरोबरच मी असं सांगू इच्छितो की ड्रॉपचा प्रकार म्हणजे नेमकं काय हे जाणून घ्या हा सदर जो प्रकार आहे याला ड्रॉपचा प्रकार म्हणतात यामध्ये काही विशिष्ट समाजातील आपल्या कर्महातीतील जे लोक आहेत ते आ, नागरिकांशी काही संपर्क करून त्यांना विश्वासात घेऊन त्यांना आपल्याकडे सोनं आहे आणि ते आम्हाला कमी दरात विकायचं आहे असं सांगून त्यांना विश्वास संपादन करून त्यांना थोडंसं पहिल्यांदा थोडं खरं सोनं दाखवून त्यांना आपल्याकडे बोलावून घेतात आणि त्या आमिषाला बळी पडून स्वस्त दरात सोनं मिळते आमिषाला बळी पडून काही लोक येतात त्यांना ते शेतामध्ये किंवा फॉरेस्ट खात्याच्या अशा निर्जन ठिकाणी नेतात मारहाण करून त्यांना लुटतात हे प्रकार असे काही वारंवार वरकेस आलेले आहेत तरी सदर बाबत नागरिकांना आवाहन करतो की असा सोनं स्वस्तात मिळण्याचा कोणताही प्रकार नसतो सोनं ज्या दराने आहे त्याच दराने मिळत आहे तरी नागरिकांनी असं कमी दरात स्वस्तात सोनं मिळतंय म्हणून करमा ठाणे हातीत कुणीही येऊ नये असं मी सर्वांना आवाहन करत आहे